श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला सर्वपित्री अमावस्या असं म्हणतात. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असं म्हणतात. या दिवशी केलेले उपाय आणि तोडगे खूप प्रभावी मानले जातात. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्याचे श्राद्ध काही कारणाने चुकले असेल त्यांचे श्राद्ध या दिवशी करता येते. यंदा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे. या दिवशी काही खास तोडगे केले जातात असं सांगितलं जातं. हे उपाय किंवा तोडगे केले तर पितृदोषातून मुक्ती मिळते असं म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अमावस्या तिथी ही एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दोन ऑक्टोबरला दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटांनी संपते. अशावेळी उदय तिथीनुसार दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्या असेल. सूर्यग्रहण हे एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून सतरा मिनिटांनी संपेल. सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तसेच हे सूर्यग्रहण सकाळपर्यंत संपणार आहे. यावेळी सूतक काळ देखील वैध राहणार नाही. त्यामुळे शास्त्रानुसार श्राद्धविधी या काळात करता येतील. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने फायदा होतो. सर्वपित्री अमावस्येला कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक, जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवा आणि रात्री सात वेळा तुमच्यावरून उतरून टाका. त्या लिंबाचे चार तुकडे करून चारी दिशांना फेकून द्या. त्यामुळे करिअरमध्ये शुभ लाभ होईल. दोन, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोनात गाईच्या तुपाचा दिवा लावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करा. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल.
तीन. सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्याविरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. चार. सर्वपित्री अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो. तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते. पाच. सर्वपित्री अमावस्या कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नागनागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करून हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात. सहा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाभूळच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहते. सात. असं म्हणतात, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाला कच्ची लस्सी, साखर, दूध, तांदूळ, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्य नमः मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. आठ. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नऊ. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत किंवा वारंवार धनहानी होत असेल तर आपल्यावर पितृ नाराज होतात असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचे पिंडदान, तर्पणविधी आणि श्राद्ध केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी उपाय केल्याने फायदा होईल.
दहा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही तिळाचा लाडू बनवून तो मंदिरात अर्पण करायला हवा. तसेच हा लाडू कावळा, गाय आणि कुत्र्याला खाऊ घाला. तसेच हा लाडू अर्पण करताना तुमची इच्छा मनात ठेवा. असं केल्याने तुमच्या अनेक दिवसापासून न पूर्ण होणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. अकरा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानण्यात आली आहे. हे देवतांचे स्थान मानले जाते. या काळात पितरांची पूजा करून त्याचे स्मरण करावे आणि घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी या दिशेला दिवा लावावा. असं केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते, घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. तेरा. सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांचे स्मरण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी असते. या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते. यावेळी तुम्ही लक्ष्मी देवीसमोर तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे आर्थिक संकटातून मुक्ती होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळेचा एकवीस वेळा जप करावा. चौदा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अन्नदान करावे. अन्नदान केल्याने पितर तृप्त होतात आणि ते प्रसन्न होऊन तुमच्या प्रगतीसाठी आशीर्वाद देतात. तर हे असे काही उपाय आहेत जे उपाय आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केल्याने आपले पितृ हे प्रसन्न होतात. यातील एक जरी उपाय तुम्ही केला तरीसुद्धा तुम्हाला तरीसुद्धा तुमचा जो काही पितृदोष आहे तो कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.